नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, येत्या 10 जुलै 2025 वार गुरुवार या दिवशी आली आहे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमेला असं विशेष महत्त्व आहे. अनेक भक्त न चुकता आपल्या गुरूंची विविध प्रकारची सेवा करत असतात. मग आम्हाला यावर्षी घरच्या घरी गुरुपद द्यायचं आहे. ते कसं द्यायचं आपण ते जाणून घेऊ. सर्वप्रथम आपल्याकडे जे आपले गुरु आहेत स्वामी समर्थ महाराज यांचा फोटो असेल तर स्वच्छ गुलाबजलाने पुसून घ्यायचा आहे. त्यांना फूल, गंध, अक्षदा, हार अर्पण करायचा आहे. आपल्याकडे मूर्ती असेल मूर्तीला अभिषेक करायचा आहे. त्यानंतर आपल्याला चौरंग घ्यायचा आहे. चौरंगावर आपल्याला कपडा टाकायचा आहे. त्यानंतर फोटो असेल फोटोला स्वच्छ पुसून ठेवायचा आहे. मूर्ती असेल स्वच्छ पुसून तिथे ठेवायची आहे. अक्षदा, गंध, धूप, दीप दाखवायचा आहे. त्यानंतर नैवेद्य म्हणून तुम्हाला साखर, फळं दाखवू शकतात. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता आपल्याला गुरुपद जे आहे ते द्यायचं आहे. मग कसं द्यायचं तर आपल्याला महाराजांच्या समोर बसायचं आहे. फोटो असेल फोटो समोर बसा, मूर्ती असेल मूर्तीसमोर बसा. आसन घ्यायचं आहे, आसनावर बसायचं आहे. आपल्या हातामध्ये एक नारळ, गुलाबाचं फूल आणि त्यानंतर खडीसाखर घ्यायची आहे. आणि त्यानंतर हातात घेतल्यानंतर आपल्याला महाराजांना नमस्कार करायचा आहे आणि पुढील मी जे म्हणणार आहे ते म्हणायचं आहे. हे स्वामी समर्थ महाराजा, यावर्षी गुरुपौर्णिमा निमित्त गुरुपद देण्यासाठी मी घरच्या घरी तुम्हाला आवाहन करत आहे. आपण आमचे गुरु, सद्गुरू, परमगुरु, परमाप्त गुरु, ब्रह्मगुरु व गुरुतत्व आहात. आजपासून तुम्ही आमचे गुरुपद स्वीकारा. आम्हाला प्रापंचिक, आध्यात्मिक, आधिभौतिक, परमार्थिक रूपाने मार्गदर्शन करा आणि ही सेवा जी आहे ती रुजू करून घ्या. आजपासून पुढच्या गुरुपौर्णिमेपर्यंत आमचे गुरुपद स्वीकारून आमच्याकडून तुमची जास्तीत जास्त सेवा होण्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या आणि असंच तुम्ही आमच्या पाठीशी अखंड उभे राहा असं म्हणून महाराजांना नमस्कार करायचा आहे. आणि हे तुम्हाला जे गुरुपद आहे ते घरच्या घरी घ्यायचं आहे. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.